Good morning all of you. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व खूप मजेत असाल. आणि मी सकाळी मॉर्निंगला उठली आहे आणि उठल्यानंतर मी सग सर्वात पहिले पाणी गरम करण्यासाठी ठेवून घेतलं. त्यानंतर मी रात्रीच भांडे घासून ठेवलेले होते, किचन ओटा वगैरे सगळं पुसून, आणि मग भांडे सकाळपर्यंत चांगले नितळून येतात, कोरडी होतात आणि मग लगेचच लावता येतात. मग सकाळी उठलं की भांडे लावून घेतले. भांडे लावलं की काम सोपं होतं, किचन वगैरे आवरून घेता येतं. त्यानंतर लगेचच मी घेतलं किचन ओटा आवरून घेतला, लगेच कणिक चुरून घेतली आहे. आणि कणिक चुरणं हे बघा, ही तवली आहे, मला खूप आवडतात अशी जुनी भांडी. तर हे काही आपल्या आत्ताच्या याच्यामध्ये भेटत नाही. तर मी गावावरतून मी ज्यावेळी सासरी गेले होते तेव्हा मी तिकडनं हे घेऊन आली आहे. मला खूप आवडतात अशी जुनी भांडी. तर माझी कणिक चुरून झालेली आहे आणि पीठ चुरल्यानंतर असं वाटतं अर्धं काम हलकं झालं आहे. आणि पीठ चुरून झाल्यानंतर आज माझं प्लॅन ठरलेलं होतं की मी लसण मेथी करणार आहे. तसं तर ल मेथीची भाजी सर्वच करतात, माझ्या सर्वांच्याच इथं मे मेथीची भाजी बनते, पण मी आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे मेथीची भाजी. तर मी सर्वात पहिले गॅस ऑन करून घेतलेला आहे. कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतली आणि मी खूप सारा लसण असा नीट करून घेतला आहे आणि तो मी छान असा वाटून म्हणजे मी कुठून घे कुटून घेतलेला आहे. आणि लसूण कुटून घेतल्यावर त्याची चव वेगळीच लागते गावाकडच्यासारखी, त्याच्यासाठी मी ही कुटून घेतले. मी तुम्हाला सांगितलं तसंच ॲज युजल मला सगळे जुन्या प्रकारचे भांडे जुन्या पद्धतीचं आवडतं, म्हणून मी त्या ते सर्व गोळा करत राहते की हे इकडनं ते तिकडनं असं नवीन नवीन भांडी वगैरे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून घेतलं, दोन पळी तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेतली आहे. त्यानंतर मी जो खूप सारा लसण जो मी कुटून घेतला होता छान असा, तो मी त्याच्यामध्ये ॲड करून घेतला आहे. छान लसण थोडा लालसर होऊ देणार आहे. छान लसण फ्राय झाला की त्याच्यामध्ये मग मी मेथी धुवून घेतली आहे. मी मेथी काही बारकी बारीक कट करून घेतलेली नव्हती. मी ल एकदम छोटे छोटे कट काप म्हणजे नीट करताना ज्यावेळी आपण निसून घेतो त्याचवेळी मी ती अशी छान छोटी छोटीच घेतलेली होती, निसून घेताना तोडली होती. त्यानंतर लसण माझा फ्राय झालेला आहे आणि मी आता त्याच्यामध्ये टाकणार आहे मेथीची भाजी. तर तुम्ही बघू शकता मेथी मी कट करताना छोटे छोटे कट करून घेतली आहे. कट करून घेतली आहे म्हणजे मी त्याला कट केलेलं नाही आहे, मी फक्त त्याला असं तोडताना आपण ज्यावेळी निसतो त्यावेळीच मी ती छोटी छोटी निसून त्याचे फक्त पानं पानं घेतलेली आहेत. आणि ती आता मी छान असं परतवून घेणार आहे. परतवून घेताना त्या भाजीमध्ये आपण धुवून घेतल्यावर त्याला भरपूर पाणी निघतं. छान मेथी फ्राय होती आहे आपली आणि मेथी फ्राय केल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी सुटतं आहे आणि आपण धुवून घेतली आहे. धुवून घेतल्यानंतर त्याला काही नितळू वगैरे दिलेलं नाही आहे, तसंच टाकलं आहे, त्यामुळे तेही पाणी त्याच्यामध्ये ॲड होतं आहे. आणि आपण लगेचच त्या भाजीला झाकून घेतलं आहे. झाकून घेतल्यानंतर त्या पाण्या पाणी सुटतं आहे भाजीमध्ये खाली, तुम्ही तुम्हाला मी दाखवते समोर. आणि झाकून घेतल्यावर छान शिजूनही येते भाजी. त्यानंतर मी त्याला झाकून ठेवलं होतं थोड्या वेळासाठी. एकीकडे मी म्हटलं स लगेचच चपात्या करून घेते, कारण की मला जायचं आहे ड्युटीला. ड्युटीला जाण्यासाठी लवकरात लवकर आवरून घ्यायचं आहे. आणि मी चपात्यांची तयारी करून घेते आहे पोळपाट वगैरे घेऊन. आता इकडं तुम्हाला मी दाखवते भाजी. हे बघा, भाजी अशी छान शिजली आहे, पण पाणी त्याच्यामध्ये सुटलेलं आहे. मी जसं सांगितलं होतं तसं त्या पद्धतीने पाणी सुटलेलं आहे भरपूर. तर ते पाणी आपल्याला पूर्ण असं हे होऊ द्यायचं आहे शिजवून भाजी त्याच्यामध्ये. आणि पाणी पूर्ण संपलं की शिजवून झाल्यानंतर इकडे मी चपात्या करून घेते आहे. तोपर्यंत पाणी पण पाणी पण आटून जाईल, म्हणजे भाजी शिजून जाईल आणि इकडे चपात्या पण माझ्या रेडी होत जातील म्हणून. तर चपात्या मी करून घेते. काय माहिती कसं काय माझा हा जो मी पोळ्या करते तो गॅस माझा खूपच एकदम लहान झाला आहे, बारका चालतो आहे तो, जास्त फास्ट चालत नाही. अगोदर नवीन घेतला होता तेव्हा खूप दिवस चांगला चालला, पण आता खूपच लहान चालतो आहे. त्यामुळं ना चपात्या करायला खूप लेट होतो मला. आणि काही गडबड असल्यावर तर खूपच खूपच दमाने पोळ्या भाजत आहेत माझ्या. तर एकीकडे मी पूर्ण पोळ्या करून घेते आणि एकीकडं भाजी पण होती. दोन्ही कामं मी ॲट अ टाईम करते. तर तुम्ही बघू शकता तरी पाणी आहे थोडंसं, थोडंसंच हे झाले. तर शिजते आहे भाजी, त्याच्यामध्ये मी काही टाकलेलं नव्हतं. आता मी त्याच्यात थोडंसं टाकते आहे मुगाची डाळ. आणि मुगाची डाळ टाकल्यानंतर मी त्याच्यात हिरवी मिरची ॲड केलेली नाही आहे. हिरवी मिर मिरची मी याच्या मेथीच्या भाजी त्याच्यासाठी ॲड केली नाही आहे, कारण की माझा बाळा पण माझा माझा मुलगा शिवते सुद्धा भाजी खातो, तर तिखट नको व्हायला म्हणून मी त्याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे. आणि तिखट म्हणजे मी केलीच नाही आहे तिखट ती भाजी त्यामुळं. आणि तो नुसती पण भाजी खातो, त्याच्यासाठी मग मी त्याच्यामध्ये चट मिरची वगैरे घातलेली नाही आहे. मी फक्त त्याला बिना तिखटचंच भाजी करून घेते. तर मग मुगाची डाळ थोडीशी टाकून घेतली मी आणि लगेचच थोडंसं, जास्त नाही, थोडंसं शेंगदाण्याचं कूट ॲड करून घेतला आपल्या आपल्या अंदाजानुसार. प्रत्येकाला आपला आपल्या हाताचा अंदाज असतो. मी त्याच पद्धतीने हे केलं आहे. मी मी काही कोणतं मोजमाप वगैरे घेऊन करून टाकत नाही, मी अंदाजेच टाकते सगळं आणि ते ॲक्युरेट पण होतं. तर एखाद्याला असती सवय असं, म्हणजे प्रत्येकच गृहिणीला जिला स्वयंपाकाची म्हणजे कंटिन्यू जी स्वयंपाक करते तिला अंदाज असतो स्वयंपाक करण्याचा. तर तुम्ही बघू शकता पूर्ण भाजी रेडी झाली आहे, पूर्ण पाणी त्याच्यामधलं हे होऊन गेले, आटून गेले. आणि इकडं वॉशिंग मशीन माझी अनबॉक्सिंग केली, अनबॉक्स केली आणि ती सेट पण करून.